आम्हाला
वासभर होऊन द्या, पैसे संपले संपू द्या, डबल नाचा.
हाय.
अय, जायचं नाही, जायचं नाही. शंभर इकडे कडे पाहुण्याने.
पाहुणे निशा.
हे काय नाही नाही तसं असतंय काय? दोनशे घ्यावं लागते बरं का मग. दोनशे ते मुरळ्याला दिले. हा, इकडे डबल आले पैसे.
हा पाहुणे हाय, कशी काय पडली ग फुट, तुझ्या विना जाऊ मी कुठे? हा घर मालक.
ए चला. हा हा, चला. ते त्यांची शेजारची बायको आहे त्यांची.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी.
ते काय त्यासाठी गेलती का तिकडे? हा हा.
लय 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 वाकडा मिशीचा आकडा आकडा देवाचा नाद कोणी करू नका, हाताचा काठी देवाचा गातो या गाणं. बानबाई वाड्यावर या, बानबाई गाडावर या, बानबाई गाडावर या, बानबाई गाडावर या. बानबाई गाडावर या, बानबाई गाडावर या, बानबाई गाडावर या, बानबाई गाडावर या. जेजुरीच्या वाटान बेना भांडारची पेटण, जेजुरीच्या वाटान भांडारची पेटण, देवाच्या नाद कोणी करू नका, हातात काठीने डोक्यावर टोपी, हातात काठीने डोक्यावर टोपी, देवाचा गातो या गाणं. बानबाई गडावर या, बानबाई गडावर या, बानबाई गडावर या, बानबाई गडावर या. बानबाई गडावर या, बानबाई गडावर या, बानबाई गडावर या, बानबाई गडावर या. लय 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 वाकडा मिशीचा आकडा, लय लय वाकडा मिशीचा आकडा, देवाचा नाद कुणी करू नका. हातात काठी न डोक्यावर टोपी, हातात काठी न डोक्यावर टोपी, देवाचं गातो या गाणं. बानबाई गडावर या, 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 बानबाई गडावर या.
खाली बसा, खाली बसा. संजय वैजनाथ घिगे असताना शंभर रुपयाचं दान केलं नारायण घर मालकला. कोणते नारायण घर मालक? हे काय हेच ना? हा या.
हा हे घर मालक.
नाही तर म्हणले दोनशे रुपये द्या. घ्या बाबरा भाऊ, त्यांच्या खिशात चापा तुम्ही.
हा
हा. त्याला काय रे, प- पैसे पैसे बघ म्हणलं, पैसे आहेत का? नाचते नाचते. हा नारायण भाऊ.
नारायण घे.
या.
इकडे. अगं लिंबाचा ढागला हलवा ग माझ्या नारायण भाऊला बोलवा, लिंबाचा ढागला हलवा ग माझ्या नारायण भाऊला बोलवा.
हलवार माझ्या नारायण भाऊला बोलवा, लिंबाचा ढागला हलवार माझ्या नारायण भाऊला बोलवा.
हा लिंबाचा ढागला हलवा ग माझ्या नारायण भाऊला बोलवा, लिंबाचा ढागला हलवा. हो हे नारायण भाऊ येत नाही तर.
या लहान आहे इकडं.
हा मी बाजूला सरकतो.
काकाला काकाला घेऊन ये. हा तो बाजूला सर.
हा, या इकडे.
ए पलीकडे पिवळे झालेले लय मोठे गरमाला घेते. हा
हॅलो चला नारायण भाऊ इकडे या. हॅलो.
चला बाय बाय करू नका. धरा धरा धरा.
हॅलो.
चला उचल उचल, धर हाताला धर, हाताला धर, हात धरून नवरा कर. अरे पण हात धरून इकडे आण म्हणायचं होतं मला.
हा असं म्हण ना.
हा हा, पैसे दे मग, पैसे दे. कपडे काढून घेऊ नको रे, गपना कपडे काय काढी ती.
या ना गडे.
हे कुंकडे का पैसे थांब ना ते. दोनशे द्या, जास्त देऊ नका. दोनशे द्यावं लागते, दोनशे. नाही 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 नाचायला यावं लागत.
नाही तर नाचाल या.
ते कोण शंभर दिले तिकडे माणसं त्याकडे हाणते ना आम्हाला.
हॅलो.
हा इकून दिलं म्हणले नारायण भाऊने दोनशे रुपये.
वीस रुपये.
कवा नाही देणार पण आता दिले.
हा हे.
हा कवा देत नाही ते. हा हा एवढ्याच गावात जागरण झाले, तुम्ही बघितलं कवा दिलेलं ते.
त्यांच्या नाही म्हणते ती. अजिबात नाही.
इटल भाऊ तरी आले दोन चार बरे.
हा.
कशात दोनशे रुपयात नगर आधीच लय मोठे गिरायक सापडले तिथं.
हॅलो.
हा
हॅलो. हाय. या नवाला सांगू का
बर.
हा गाठून मोका.
हा हा
अग पंचमीचा तान चमका जायला लागला का आंबा खेळती जागा. हा पंचमीचा तान चमका जायला लागला का आंबा खेळती जागा. हा पंचमीचा तान चमका जायला लागला का आंबा खेळती जागा. पंचमीचा तान चमका जायला लागला का आंबा खेळती जागा. हो हो, हाला हाला मला लागला का? मेरे नडवणी का जागा ग बांधीला, जागा ग बांधीला पिंपळाच्या ग बांधीला. आरदी वाजी ताट हलकी ताजे का आंबा खेळती जागा. आंबा खेळती जागा. पंचमीचा तान चमका लागला का आंबा खेळती जागा. पंचमीचा तान चमका लागला का आंबा खेळती जागा. आया बाया मिळून सारा जागा खेळती. आया बाया मिळून सारा जागा खेळती. गाणे गाऊन अंबाबाईला वावळती. पंचमी तुनी इसरू का आंबा खेळती झोका. पंचमी चांदन चमकताय लागला का आंबा खेळती झोका. नवरा जागू का, नवरा जागू का? पंचमी चांदन चमकताय लागलं का आंबा खेळती झोका. पंचमी चांदन चमकताय लागलं का येडू खेळती झोका. पंचमी चांदन चमकताय लागलं का आंबा खेळती झोका. पंचमी चांदन चमकताय लागलं का येडू खेळती झोका.
दोघी जणीला प्याव द्या अगोदर. किती जुटले
चला शिवाजी वाघे चहा प्यायला चला.
बघूया बा, किती जुटलेले तेव्हा. अरे बाप, शेहेचाळीस लोक जुटलेले आहेत. ही बघा, ही आमची सप ही आमची सपना भोसले. ही बघा, ही आमची शिल्पा पवार. दिसताला तुम्हाला? हा, हळूच बारीक हसा ना थोडस थोडस. वा मस्त. ही एक ही सपना म्हणतात यांना, हे यांचं नाव सपना आहे. आणि हे युट्यूबला तुम्ही लाईव्ह चाललंय. हे आमचे वाघे अशोक इंगळे, हे त्यांचे शिष्य सोनगावकर काय हा ते बाबुराव. हा चलत नाही ते पण किती जुटले ते बघ ना. चहा घ्यायचा ना, चहा प्यायला खरंय. बस यूट्यूब फॅमिली सब चहा बेक वाव सब. वडा वडा ना, पासपोर्ट माहीत झाला पाहिजे का बाबा, लक्षात ठेवायला पाहिजे.
यल यल
पळायला उतरा बरं का.
तुम्ही यांना भेटा, तुम्ही यांना भेटा.
हा यांना भेटा,
तुला पैसे पाणी भरून ठेवलेलं आहे ना,
ते सुनील महाराज पिंपरीकर.
मग पंक्तीला उठलं नाही
हा अयो पोरीचा गुडघा मोड असता आता माहिती आहे का, डायरेक्ट नाव आणावं लागला असता.
बिसलरी
बिसलरी बिसलरी
मागाम.
चहा घे रे. घेतला चहा, घेतलाय.
समा प्याला का चहा तू?
प्याला प्याला.
कसं वास आला त्या चहाचा?
आमचे आर्गन मास्तर म्हणा ना.
हे आम हे आमचे आर्गन मार्कर मास्तर मास्तर.
मार्क नाही, मार्गदर्शक.
हा हे डोळे झाकून किंवा शिवायचे हे बघा, डोळे बघत दिसत यांना, दिवसा दिसत नाही, रात्रीचं बघत येते उरळीकडं.
त्यांना दिवसा दिसत नाही. पाणी आणा इकडे.
लगेच जायचं आहे आता, जाऊन येऊ का? ऐकून येईल.
हे आमच्या सपना नाश्ता नाश्ता कटाळ्यात म्हणून खाली बसल्या. हा
लय हसू नका, मोबाईल फुटल.
नाही हम्म
काय मास्तर?
सत्तेचाळीस सुटले.
हो.
हा नाही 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 तेवढं सोडून बोल गाड्या तू,
नाही का?
काय
नाही तर
याला जायचंय, तेवढं सोडून बोल.
काटे टाकले काटे.
इथून फेकू का त्याला बाहेर?
यश नो यश नजर त्याला फार फार ओढी. हा न्या न्या.
लय बसलेले बाय.
सारखा बाजू.
काय टाकले?
काय रे?
वड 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 पटकन वड. पोट फुगलं जा मस्त. काय ते चिवळायला चालला.